Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वंचित बहुजन आघाडीच्या maval लोकसभा उमेदवार माधवीताई जोशी यांचे जोरदार शक्तिप्रदर्शन. जनतेचे उदंड प्रेम आणि पाठिंबा मला विजयी करेल, माधवीताई जोशी यांना विश्वास. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज करणार दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या maval लोकसभा उमेदवार माधवीताई नरेश जोशी या जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास रवाना झाल्यात. माधवीताई जोशी या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मार्गस्थ झाल्यात. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी maval लोकसभेची उमेदवारी समाजसेविका माधवीताई नरेश जोशी यांना सुपूर्द करून महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे यांच्यापुढे तगडे आव्हान उभे केले. मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून माधवीताई रणांगणात उतरलेत. जनहित आणि विकासाची प्रचंड कास असलेल्या माधवीताई जोशी या आज उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याने कार्यकर्त्यांत प्रचंड जोश आणि उत्साह संचारलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या रायगड जिल्ह्यातील पुणे maval मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. मतदारसंघात माधवीताईंच्या नावाला मोठी पसंती असून प्रचार प्रसारात ही त्यांनी आघाडी घेतली आहे. अल्प कालावधीतच त्या सर्वसामान्य शोषित, पीडित, वंचित घटकाचा आवाज आणि आधारवड बनल्यात. माधवीताई यांना जनतेच्या प्रश्नांची, समस्यांची जाण असल्याने त्या लोकसभेत गेल्या पाहिजे यासाठी कार्यकर्ते देखील जीवाचे रान करीत आहेत. जनतेचे उदंड प्रेम आणि पाठिंबा मला जिंकून आणेल असा विश्वास माधवीताई जोशी यांनी व्यक्त केला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जय शिवराय, जय भीम. सर्वांसाठी माझा हा एक सप्रेम नमस्कार आहे आणि खरंच खूप आनंद होतोय. आणि मी स्वतःचा फॉर्म नाही भरत आहे, तर पूर्ण सामान्य जनतेचा फॉर्म भरते आणि ही सामान्य जनता आणि मी स्वतः एक सामान्य आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय आणि मी सामान्य जनतेबरोबर निघालेली आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारसंघात?
खात्री तर खूप आहे, कारण माझ्या पाठी माझे सर्व सैनिक आहेत, जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ दिली ते आज माझ्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आणि ही साथ कायम राहावी हीच इच्छा.
आपल्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहतील का? भव्य दिव्य अशी सभा विजयाची आपली होईल का या ठिकाणी?
सगळ्या निवडणुका जवळ आहेत, अकोला सुद्धा त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं आम्ही अपेक्षा करत नाहीये. त्यांचे आशीर्वाद कालपासून आम्हाला भेटत आहेत, त्याच्यामुळे तेच आमच्यासाठी खूप आहेत आणि ते आशीर्वाद आमच्यापर्यंत आहेत, आमच्यासाठी ते स्वतः इथं आहेत हे आहे.
ठीक.
Maharashtra Majhala सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.